कोकणातील फेमस भूतावळींपैकी एक असणाऱ्या मुंजावर मराठी दिग्दर्शक हिंदी सिनेमा बनवतो आणि कुणाच्या ध्यानी मनी नसताना अचानक हा अवघ्या तीस कोटींच्या बजेटमध्ये बनलेला चित्रपट दोनच आठवड्यात शंभर कोटींचा टप्पा पार करतो. ही भूताटकीच नाही काय? असं आहे काय या सिनेमात? लोकांना मुंजा इतका का झपाटतोय? चला जाणून घेऊया. कोण आहे मुंजा? ब्राह्मण प्रथेनुसार वयाच्या सातव्या वर्षी उपनयन विधी किंवा मुंज उरकली म्हणजे पुत्र शिक्षण घेण्यासाठी तयार होतो. या विधीत मुंज नावाच्या गवतापासून तयार केलेला मुकुट त्या मुलाच्या डोक्यावर चढवला जायचा आणि म्हणूनच त्याला मुंजा असे म्हणण्यात येई. परंतु कोकणातील प्रचलित दंतकथांनुसार एखाद्या मुलाचा मुंजीपूर्वीच मृत्यू झाला तर तो मुंजा होतो व पिंपळावर राहतो. त्याच्या काही इच्छा अपूर्ण राहिल्यामुळे त्याचा आत्मा मुंजा बनून भटकत राहतो. कोकणात भूताचा हा प्रकार प्रचंड शक्तिशाली समजला जात असून कसलेले तांत्रिक सुद्धा सहसा मुंजाच्या वाटेला जात नाहीत. मुंजा सिनेमा इतका का गाजतोय? कोकणातील भूतांच्या भयंकर आणि सुरस दंतकथांनी कायमच मराठी माणसाला गारूड घातला आहे. दिवस पावसाचे असोत वा थंडीचे, नीट रंगवून सांगितलेली भयकथा ऐकून बहुतेक सर्वांनाच घाम फुटतो. तर अशा अद्भुत आणि मजेदार संकल्पनेला मराठी लेखक, मराठी दिग्दर्शक आणि मराठी कलाकार यांनी योग्य न्याय दिल्यामुळे मुंजा सिनेमा प्रेक्षकांना दोन तास अक्षरशः खिळवून ठेवतो. मराठी मातीतल्या दंतकथांमध्ये फक्त महाराष्ट्रालाच नाही, अवघ्या भारताला आणि आंतरराष्ट्रीय प्रेक्षकांनाही मंत्रमुग्ध करण्याचं सामर्थ्य आहे हे पुन्हा एकदा सिद्ध करतो. घाबरू नका, मुंजा चित्रपटाची कथा सांगून तुमच्या रंगाचा बेरंग करणार नाही. तुम्ही स्वतःच तो सिनेमाघरात जाऊन पाहावा. आणि हो, मुंजाविषयी अंगावर काटा आणणारी एक सुरस कथा ऐकायची असेल तर आमची एक झपाटलेली गोष्ट ही कथा नक्की पाहावी. लिंक कमेंट बॉक्समध्ये देत आहे. तर मित्रांनो, मुंजाबद्दल तुम्हाला काय माहिती आहे कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जुनी मैत्री असेल तर जॉईन बटनावर क्लिक करून आपली दुनियादारीचे मेंबर देखील बनू शकता. अशाच आणखी कुठल्या घटना, दंतकथा तुम्हाला ऐकायला आवडतील याबद्दल कमेंट करून नक्की सांगा. लवकरच पुन्हा भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.